नवीन वर्षामध्ये कलर्स मराठी आपल्या प्रेक्षकांसाठी मनोरंजनाचा धमाकेदार खजिना घेऊन आलेली आहे. नुकतीच इंद्रायणी मालिका सुरू झाली असून त्याला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतर सुख कळले मालिका देखील लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आता या मालिकांनंतर कलर्स मराठीवर वीस एप्रिलपासून हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कॉमेडी शो आपल्याला पाहायला मिळणार आहे. दर शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता हा कार्यक्रम तुम्ही पाहू शकणार आहात. महाराष्ट्राचा अत्यंत लाडका विनोदाचा बादशहा अर्थात डॉक्टर निलेश साबळे याच्याबरोबरच विनोदाची ही सुपरफास्ट मेल आता कलर्स मराठी घेऊन आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर निलेश साबळेबरोबर भाऊ कदम आणि ओंकार भोजने हे विनोद सम्राट या कार्यक्रमात सहभागी होणार असून या कार्यक्रमाचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. लेखन, दिग्दर्शन, सूत्रसंचालन अशी संपूर्ण धुरा डॉक्टर निलेश साबळे स्वतः सांभाळणार असून यात भाऊ कदम, ओंकार भोजने बरोबरच अभिनेत्री suparna shyam, snehal shidam आणि रोहित चव्हाण आदी कलाकार त्यांना साथ देणार आहेत. निलेश साबळे याबद्दल म्हणतो की या कार्यक्रमाची लेखन दिग्दर्शनाची धुरा माझ्याकडेच आहे, त्यामुळे गमतीत सांगायचं झालं तर शेफ मीच आहे. लोकांचं मनोरंजन कसं करायचं याच्या पाककृती मला माहीत आहेत. सोबत भाऊ कदम तर आहेच आणि ओंकार भोजने याला स्वतःचा एक वेगळा चाहता वर्ग असलेला उत्तम कलाकार व चांगला माणूस आहे. स्नेहल, रोहित हे जुनेच सोबती आहेत आणि suparna shyam या अभिनेत्रीला लोकांनी विनोदी भूमिका करताना कधी पाहिलं नाही आहे. त्यामुळे एक चांगली टीम घेऊन पहिल्यापेक्षा अधिक मेहनतीने हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवीन कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत, असं निलेशने लोकसत्ताशी बोलताना सांगितलं आहे. तसंच या कार्यक्रमात महाराष्ट्राचे कॉमेडी किंग आणि अत्यंत संवेदनशील गुणी अभिनेते भरत जाधव आणि चार दशकं सिने सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवणाऱ्या गाजवणाऱ्या अलका कुबल आठल्ये हे दोन महान कलाकार दर भागामध्ये सेलिब्रिटी पाहुणे म्हणून या कार्यक्रमात दाद देण्यासाठी लाभणार आहेत. विनोदाचे हे तीन हुकमी एक्के एकत्र येऊन पुन्हा एकदा नव्या जोशात, नव्या जल्लोषात विनोदाची चौफेर आतषबाजी करायला सज्ज झालेले आहेत. प्रेक्षकांना खळखळून हसवायला येत असलेला हसताय ना हसायलाच पाहिजे हा शो कलर्स मराठीवर वीस एप्रिलपासून दर शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता पाहायला मिळणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर या कार्यक्रमाचा प्रोमो आउट झाल्यानंतर अशाही कॉमेंट पाहायला मिळत आहेत की चला हवा येऊ द्याची व हास्य जत्रेची कॉपी करू नका, आम्हाला काहीतरी या कार्यक्रमात नवीन पाहायला मिळू दे.
तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं? तुमच्या लाडक्या ओंकार भोजनेचा परफॉर्मन्स बघायला तुम्ही उत्सुक आहात का? हे कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.